भांडूपमध्ये सध्या तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय. शिवसेना ठाकरे पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने संजय राऊत यांच्या निवासस्थानी उपस्थिती दर्शवली आहे.
वाघाला बोललाय. आम्ही त्याला सोडणार नाही.
ही उपस्थिती दर्शवण्याचं कारण म्हणजे आमदार राजेश मोरे यांनी संजय राऊत यांना घरात घुसून मारण्याची धमकी दिल्याच्या पार्श्वभूमीवर आहे. संजय राऊत यांनी आनंद दिघे यांच्यावर वक्तव्य केल्यानंतर आमदार राजेश मोरे यांनी धमकी दिल्याचं कळत आहे. महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते जोरदार घोषणाबाजी करत आहेत आणि आमदार राजेश मोरे यांच्या विरुद्ध आपली नाराजी व्यक्त करताना त्या दिसत आहेत.
आज शहासेनेचा आमदार राजेश मोरे याने आज निष्ठावंत आमच्या वाघाला घरात घुसून मारू असे जे काही वक्तव्य केलेलं आहे, त्या राजेश मोरेला आम्ही पूर्ण सगळी महिला आघाडी आव्हान देतो, तुझ्यात हिंमत असेल तर फक्त तू इथे ये, तुझ्या तांगड्या तोडून तुझ्या गळ्यात घालून देऊ, तुला घरी पाठवू. त्याच्या पुढे आज जो सत्तेचा माज आला आहे, सत्ता आज आहे उद्या नाही, पण तुम्ही जे काय वक्तव्य करता, जबाबदार व्यक्तीबद्दल जी काय वक्तव्य करता ती जरा सांभाळून बोलत जा आणि आमच्या नादाला, आमच्या शिवसैनिकांच्या नादाला त्याने अजिबात लागू नये, कारण आज तो गद्दार आहे.
एक तर राजेश मोरेला त्यांच्या विधानसभेमध्ये कोण ओळखत नाही. अत्यंत लॉटरी लागते ना, तशी त्याला एक लॉटरी लागली, ती सुद्धा एकनाथ शिंदेनी केलेल्या गफलतीने. राजेश मोरेला माझं आव्हान आहे की त्यांनी कधीही सांगावं संजय राऊतांना, त्या इकडे येऊन काय मारणार, त्याच्यापुढे दम पण नाही. संजय राऊत साहेब त्याच्या विभागामध्ये जातील, त्याच्या एरियामध्ये जातील, त्यांनी फक्त सांगावं, राऊत साहेब तिथे पोहोचतील, त्याच्या दम असेल उकडून दाखवावं.
भांडूप परिसरात या घटनेमुळे सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांनी बंदोबस्त वाढवला आहे आणि परिस्थिती नियंत्रणाखाली ठेवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना केल्या जात आहेत. Bureau news, Shaharmumbai.